हाय हॅलो, योगीज क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत Gudi Padva विशेष आणि हा मेकअप एकदम छान सोप्या, जितके तुमच्याकडे साहित्य आहे त्या साहित्यात मेकअप झटपट होणार आहे, छान होणार आहे. सणवार म्हटलं की मुली झालं, महिला झालं, आपल्यासाठी एक हक्काचं ठिकाण आहे, हक्काचं सण असतो ज्या दिवशी आपण छान मेकअप करतो, छान तयार होतो. तर ह्या दिवशी आपल्याला कशा प्रकारे झटपट आवरलं पाहिजे, छान दिसलं पाहिजे, छान फोटो सेशनही केलं पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ एंडपर्यंत बघावा लागेल. व्हिडिओ एंडपर्यंत बघितला तर तुम्हाला माझ्या सगळा व्हिडिओ एंड प म्हणजे मेकअप कसा केला आहे ते कळणार आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण चेहरा छान वॉश करून घ्यायचा आहे आणि नंतर माझ्याकडे जे आहे सीताफळचं मॉइश्चरायझर, जे की मी नेहमी यूज करते आणि मी प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये सांगते की सीताफळचंच मॉइश्चरायझर वापरायचं. आणि नंतर ॲज अ टोनर म्हणून मी नेहमी गुलाबजल वापरते. माझ्याकडे स सध्या तरी टोनर नाही आहे म्हणून त्यामुळे आणि मी सध्या वापरत आहे हुडा ब्युटीचं प्रायमर. तुम्ही कंपल्सरी हे तीन रूल्स लावून ठेवायचे, मॉइश्चरायझर, टोनर आणि प्रायमर. याच्यामुळे मेकअप एकदम छान बसतो. आणि जर ज्यांची खूप ड्राय स्किन आहे तर त्यांनी तर कंपल्सरी टोनर तर वापरायलाच पाहिजे, टोनर क्लीन हे. नंतर लिप बाम लावून घ्यायचा आहे. छान असा आपला आता बेस रेडी झालेला आहे. आता जे प्रत्येक वेळेस हॅक असते की नाही का, पाण्यातून मी बघितलेलं आहे की पाण्यामध्ये फाउंडेशन टाकलं जातं की जे की म्हणतात की बेस्ट म्हणजे मेकअप बसतो त्याने लाँग लास्टिंग. आपण आता हे पुढे बघूच व्हिडिओमध्ये की तो लाँग लाँग लास्टिंग आहे का नाही किंवा आपल्या मेकअपला छान फिनिशिंग येते की नाही. तर मी ह्या पाण्यामध्ये माझ्याकडे हुडा ब्युटीचा एक लाईट शेड होता आणि फेसेस कॅनडाचा थोडासा डार्क शेड, डार्क म्हणजे एक लाईट शेड होता, एक थोडासा जास्त शेड होता, तर ते दोन्ही मी मिक्स केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकतात. बघा आता आपण ब्रशच्या मदतीने हे फाउंडेशन पूर्ण चेहऱ्याला अप्लाय करून घेणार आहोत. छान प्रकारे आपण ब्रशच्या साहाय्याने बघू शकता तुम्ही, ब्रशने सुद्धा ते छान ब्लेंड होत आहे, कारण की आपण जेव्हा मॉइश्चरायझर आणि टोनर आणि जेव्हा आपण प्रायमर यूज करतो तर ते छान प्रकारे ब्लेंड होतं. त्याच्यामुळे हे तीन स्टेप नेहमी लक्षात राहू द्यायच्या, त्या कधीच ओमिट नाही करायच्या, नेहमी यूज करायच्या. त्याने काय होतं, छान असं मेकअप बेस असं परफेक्ट बसला तर मेकअपही छान होतो.
तुम्ही बघू शकता तसे ब्रशच्या मदतीनेच आपला ब्लेंड होत आहे. ब्युटी ब्लेंडरची सुद्धा मला गरज नाही आहे. आता मी हातानेच टॅप टॅप करणार आहे की ज्यांना दाखवणार आहे की ज्यांच्याकडे ब्युटी ब्लेंडर नाही आहे की ते कशा प्रकारे छान ब्लेंड करू शकतात. हाताने सुद्धा ब्लेंड होत आहे, बघू शकता छान असं झटपट ब्लेंड होत आहे. आता माझ्याकडे काय आहे, थोडंसं माझ्याकडे झाला आहे फेस थोडासा व्हाईट, तर आता आपण लाईट शेड वापरणार आहोत. हे आहे कलर एसेन्सचं फाउंडेशन, थोडासा टचअप येण्यासाठीच मी वापरणार आहे. जर तुम म्हणजे तुमच्याकडे जर तुम छान असेल एकच याच्यात एक फाउंडेशन यूज केला तरी चालेल. छान बघू शकता परफेक्ट असं ब्लेंड होत आहे. ज्यांच्याकडे ब्लेंडर नाही आहे ब्युटी ब्लेंडर त्यांच्यासाठी ही खास टीप आहे. तुम्ही हाताने सुद्धा टॅप करू शकतात नेहमी तीन स्टेप यूज करून. आता आपला कसं होतं ना, आपण कधी कधी फक्त चेहऱ्याकडेच लक्ष देतो, नेककडे बघतच नाही. जर तुम्ही नेकला पण छान मेकअप केला म्हणजे फाउंडेशन लावलं तर तो छान. आता हे आहे कन्सिलर, जे की कवर गर्लचं कन्सिलर आहे, बघू शकता तुम्ही. हे हे पण आपण आता छान हातानेच ब्लेंड करून घेणार आहोत. छान बघू शकता ब्लेंड झालेला आहे. आता आपण काय करणार आहोत, हे घेतलेलं आहे मी ओलिवियाचं पॅन केक कॉम्पॅक्ट पावडर. तुम्ही बघू शकता छान बघू शकता शेडही छान आहे, त्याला स्किन टोनला मॅच होणारा. आणि हे सगळे जे प्रोडक्ट मी यूज करत आहे ते खूप अफोर्डेबल आहेत, खूप स्वस्त आहेत, त्याच्यामुळे तुम्ही यूज करू शकतात. आणि बघू शकतात एकदम छान असा मेकअप दिसत आहे. बेस तरी सध्याच तरी परफेक्ट दिसत आहे. लास्टला तर आपण बघणारच आहोत की मेकअप आपला कसा डन झालेला आहे. आता आपण कॉन्टरिंग करून घेणार आहोत छान अशा. आता आपण ॲब्रो फिल करून घेणार आहोत.
आता आपण हे आयशॅडो यूज करणार आहोत, त्याच्यासाठी आपण जो लाईट शेड आहेत आपल्याकडे, जो आपल्या पॅलेटमध्ये आहे तोच यूज करायचा आहे, जो पण तुम्हाला वाटेल, पण लाईट शेडपासून आपण मी सुरुवात करतो. नंतर मी पिंक शेड लावत आहे साईडने. आता ह्यामध्ये थोडासा शिमर कलर आहे जो की आपण आता हातानेच ब्लेंड करत आहोत. आणि वरतून मी थोडीशी डार्क शिमर आहे ती मी वरतून अप्लाय करत आहे. आणि आपण हे डोळ्याच्या खाली पण लावणार आहोत, म्हणजे जेणेकरून म्हणजे जेव्हा आपण काजळ लावतो आणि आयशॅडो आयलाइनर लावतो तेव्हा डोळे उठून दिसतात आणि छान दिसतात मोठी, बघू शकता तुम्ही. आता आपण थोडीशी हायलायटर लावणार आहोत. आपण लिपस्टिक लावून घेतलेले आहे आणि आता ब्लश यूज करत आहोत. मी ब्लश ॲज अ माझ्याकडे जे पॅलेट आहे मी त्याच्यातलेच आयशॅडो पॅलेट आहे त्याच्यातलेच मी यूज करते शक्यतो. आणि हायलायटर आता माझ्याकडे ब्लू हेवनचं सॉरी ब्लू हेवनने एल एटीनचं हे आयलायनर आहे, थोडंसं थिक लावायचं.
बघू शकतात एकदम परफेक्ट असं लागलेलं आहे. छान असे आपले डोळे दिसत आहे. मेकअप आपला डन झालेला आहे, तुम्ही बघू शकता. छान अशी मी चंद्रकोर माझ्याकडे जी होतं कलर त्याचाच मी यूज केलेला आहे, जे की आपण सिंदूरसाठी वापरतो. आणि नथ घालून मेकअप डन झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला लुक?
आपला मेकअप डन झालेला आहे. परफेक्ट असा महाराष्ट्रीयन लुक तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला बिलकुल विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओसाठी Yogi's Creations बघत राहा. Thank you.